दानवे विरोधी पक्षनेते यांच्यामार्फत यांना पाठपुरावा करून यांच्यावरती कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही आणि यांचा सोक्षमोक्ष काय आहे तो लावणारच आहे. त्याचप्रमाणे दुसरं जर विषय घ्यायचं झालं तर सयाजी हॉटेलच्या बाजूला एक गार्डन आहे, जे नगरपालिकेचं गार्डन होतं, परंतु ते नगरपालिकेचं गार्डन त्या हॉटेलवाल्यांनी त्यांच्या ताब्यात घेऊन त्याला संपूर्ण वॉल बाउंड्री मारून त्याला गेट करून पाठीमागच्या साईडला एक रस्ता केला आहे. आता हे नगरपालिकेचं गार्डन त्यांच्या ताब्यात देण्यासाठी यांना काय अधिकार आहे कोणत्याही अधिकाऱ्याला किंवा त्यांना काय अधिकार आहे? कारण का ती नगरपालिकेची प्रॉपर्टी आहे, ती कोणाच्या अधिकाऱ्याच्या बापाची प्रॉपर्टी नाही आहे, ती त्यांना देण्याचा अधिकारच नाही, त्यांनी ती कशी दिली? त्यामुळे त्याच्यावरतीही मी प्रश्न उपस्थित केला आणि त्याच्यावरती कारवाई ज्या म्हणजे यांनी काही करू द्या की बाबा ते त्यांना मुदत दिली आहे, आम्ही ताब्यात घेणार आहे, त्याचं मला म्हणणं नाही, पण ते तुम्ही दिलंच का, त्यांना दिलंच का, त्यांचं काम त्यांच्या ताब्यात तुम्ही दिलं का, म्हणून माझा आक्षेप आहे आणि त्याच्यावरती त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, हा एक माझा मुद्दा आहे. त्याच्यामुळे नंतर जर झालं तर लोणावळा नगरपालिकेचा हा जो कारभार आहे तो एकदम भ्रष्ट पद्धतीचा आहे. या ठिकाणी माजी नगरसेवक असतील, माजी नगराध्यक्ष असतील, आमदार असतील किंवा आमच्यासारखे पदाधिकारी असतील, जर यांच्यावरती प्रशासनाच्या विरोधात पत्रकार परिषद घ्यायची किंवा आंदोलन करण्याची जर वेळ येत असेल तर या शहराच्या मुख्य अधिकारी यांनी राजीनामा दिला पाहिजे. त्यांचे कर्मचारी किंवा त्यांचे अधिकारी जर त्यांचं ऐकत नसतील तर तुम्ही या पदावरती राहण्याच्या लायक नाहीत असा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि जर त्यांनी राजीनामा दिला नाही तर नगरविकास मंत्र्यांनी त्यांना बडतर्फ करावा अशी माझी मागणी आहे. कारण का जर तुम्ही तिथं सी ओ म्हणून ज्यावेळेस बघता, तुम्ही मुख्य अधिकारी म्हणून बसता, पण तुमचं जर ऐकत नसतील, कारण माझ्यासमोर केंद्रीय असतील किंवा हे असतील यांना सांगितलं गेलेलं आहे की त्यांचं काय आहे ते करून द्या, ते म्हणले हो हो करतो, मंगळवारी करू, माझी सुट्टी आहे गुरुवारी करू, पण तो गुरुवारी आला नाही, मंगळवारी आला नाही. ज्यावेळेस पत्रकार परिषद घेणार हे पत्र गेलं त्याच्यानंतर ते जागे झाले त्यांनी नंतर केलं. तर त्यामुळं ह्या सर्व गोष्टी एकमेकांना एकमेकांना साथ देतात, यांच्या सगळ्यांचे आर्थिक लागेबांधे जे आहेत हे एकमेकांचे आहेत असा माझा स्पष्ट आरोप आहे. दुसरी जर सांगायचं झालं तर जो कचरा उचलण्यासाठी ज्या बीव्हीजी कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलं, त्यानंतर आंदोलन झालं, त्यानंतर काही पैसे कमी करण्यात आले, परंतु आजची जर परिस्थिती पाहिली तर मी आत्ता ज्या ठिकाणी तुंगारलीमध्ये सध्या दुसरे म्हणजे मी वलवणचा आहे पण तुंगारलीमध्ये सध्या राहतोय, पण त्या ठिकाणची परिस्थिती मी पाहतोय तर जी एक समोर गोल्डन पाम म्हणून एक सोसायटी आहे, त्या सोसायटीमध्ये गाडी गेली तर अर्धा तास आतमध्ये थांबते कचऱ्याची गाडी, परंतु दुसऱ्यांच्या गेटवरून ती गाडी एवढ्या जोरात जाते की माणसं कचरा घेऊन त्याच्या मागं पळाली पाहिजे.
पहिली गोष्ट म्हणजे बिल्डिंगमध्ये वरती राहणारा जर माणूस असेल तर त्याला खाली यायला कमीत कमी पाच ते दहा मिनटं लागतात वरनं गाडीचा आवाज आल्यानंतर, पण तसं होत नाही. आणि काही बंगलेवाल्यांनी तर मला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की पैसे दिल्याशिवाय ते लोक कचरा उचलत नाहीत. म्हणजे पैसे जर तुम्ही दिले तरच ते कचरा घेतात. तुम्हाला कचऱ्याचा ऑलरेडी कॉन्ट्रॅक्टचे पैसे दिलेले आहेत, तर तुम्हाला एक्स्ट्रा पैसे देण्याची गरज काय कोणत्या कंपनीवाल्यांनी किंवा कोणत्या बंगल्यावाल्यांनी किंवा कोणत्या सोसायटीवाल्यांनी? म्हणजे हा सर्व जो भ्रष्टाचार चालला आहे हा सर्व एकमेकांच्या मदतीने चाललाय, एकमेकांच्या आशीर्वादाने चाललाय, असा माझा स्पष्ट आरोप आहे. इकडे या, इकडे या.
हो
नाही, इकडे या तुम्ही पुढं या तुम्ही.
हो.
बरं, काही ठिकाणी लोकांना पाणी मिळत नाही.